प्रचंड माझ्या प्रमाणात भाषेसाठी ह्याच्यात मी मग तुम्हाला मी लोक तुमचं माझं काय बांधायला जाणार नाही पण एखादी गोष्ट आम्ही तुम्हाला सांगितलं तुमच्या तुमच्या हातात दिसते तर तुम्ही ते पळतो तर आज आम्हाला तो गोळाला हात झाला पाहिजे आणि तुम्ही इतके दिवस काय करावं हे मला कळलं नाही पण तुम्ही तुमच्या खोशीला न्याय देत नाही हे माझं नाही आणि मग तुम्ही तुम्हाला घरी गेल्यानंतर आम्ही नाही आपण आज चांगलं काम केलेलं नाही आम्ही तुमच्या दोन्हीला कारण भासणार असं सांग असं समजा हसणार नाही पण तुमच्या मुलाबाने तुमचं काळ बघायचंय का आणि मग तुमच्या मुलांनी विचारलं की बाबा तुम्हाच्या तोंडाला काळज का भास तुम्ही काय उत्तर दिलं की मी सोळा दिवस थांबवून घ्या दिवस ताकद दिलेला आहे किंवा तुमच्या मुलीला तुमच्या मुलीच्या माहितीने विचारलं तर तुझ्या बाबाच्या तोंडाला लोकांनी काळ का भास तर तुम्हाला उत्तर द्यायला आलं पाहिजे तर आमची विनंती आहे की मी तुम्हाला बोलायला सांगितलं हे करणार नाही उदाहरण सांगितलं की तुम्ही याच्यामध्ये गांजा सापडला असेल तुमच्या निदर्शन आणि जे आमच्या तुम्ही गुन्हे दाखल केले त्या ताईवर गुन्हा तुमच्याकडे मागणं काय तुमचा आदर्श घेणं त्यांनी मार मारलं त्यांनी मार खाल्ला त्यांनी एक विचार मांडायला गेले विचाराचे तुम्ही विचाराच्या बाजूने मुद्द्याची गाड्या मुद्दे नव्हते पण गुद्ध आल्यानंतर त्यांच्यावर कोणी गुन्हे दाखल केले

महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा